सुगरण कोंबडीताई आपल्या पिल्ल्यांना घेऊन दाणे टिपत बसली होती. एका शेतकऱ्याच्या घरात ती राहायला होती. शेतकऱ्याने तिच्यासाठी आणि पिल्ल्यासाठी छानसा पिंजरा घेतला होता. ती दिवसभर पिंजऱ्यात राहायची, कधी बाहेर दाणे टिपत असायची, अंगणात खेळायची पिल्ल्यांना घेऊन. आणि ती अशीच ती आणि सुगरण कोंबडीताई आणि तिची पिल्ले अंगणात दाणे टिपत होती. काही पिल्ले खेळत होती, काही दाणे टिपत होती. सुगरण कोंबडीताई त्यांच्याबरोबर इकडून तिकडे करत होती. तर काय झालं, त्या अंगणात बाजूला एक मोठा खड्डा होता आणि त्या खड्ड्यात सुगरण कोंबडीताईंचं एक पिल्लू पडलं. पिल्लू पडल्यावर ते पिल्लू ओरडायला लागलं. इतर पिल्लेही त्या खड्ड्याच्या कडेला गेली तर ओरडायला लागलीत. मग सुगरण कोंबडीताईचं लक्ष गेलं. तिनं बघितलं आपलं पिल्लू खड्ड्यात पडले. मग ती पिल्ल्याला म्हणाली, अरे बाळा घाबरू नको, थांब मी आले. असे म्हणून सुगरण कोंबडीताईनं खड्ड्यात उडी घेतली आणि पिल्ल्याला म्हणली, माझ्या पाठीवर बैस, मी तुला वर घेऊन जाते, पण जाम धरून बस. मग आईने सांगितल्याप्रमाणे ते पिल्लू तिच्या पाठीवर बसलं आणि ती उडली, उडवत वर आली कोंबडी. कोंबडी वर आली पण पिल्लू परत खड्ड्यात पडलं. आता काय करायचं? परत सुगरण कोंबडी खड्ड्यात गेली. अरे जाम धरून बैस माझ्या पाठीवर, कळलं का तुला, अजिबात हलायचं नाही, असं सांगत होती. तेवढ्यात दुसरं पिल्लू आपली आई आपलं भावंड खड्ड्यात पडले म्हणून वाकून बघत होतं. ते दुसरं पिल्लूही खड्ड्यात पडलं. म्हणताना कोंबडीताई चिडल्या आणि त्या काय म्हणाल्या, अरे एक पडले माझं पिल्लू, त्याला मी वर आणायला लागल्या, तू आणि कसा पडलास? दुसऱ्या पिल्ल्याला बोलायला लागली सुगरण कोंबडीताई. आता दोघांना मी वर कसं आणू अशी ती म्हणत होती. तेवढ्यात वर खड्ड्याच्या वर बाकीची पिल्ली होती, त्यातली दोन पिल्ली एक घार आली आणि तिने ते दोन्ही पिल्ले उचलून नेली. ती पिल्ले उचलून नेलेली बघितल्यावर सुगरण कोंबडीताई खूप रागाला आल्या आणि म्हणाल्या, अगं घारताई माझी पिल्ले नेऊ नको, घारताई माझी पिल्ले नेऊ नको, आधीच माझी दोन पिल्ले खड्ड्यात पडल्या, त्यांना मला वर काढता येईना आणि तू आणखी माझी पिल्ले न्यायला लागलीस काय, नेऊ नको. पण घारीने ऐकलं नाही, ती पिल्ले घेऊन उडत निघून गेली.
मग सुगरण कोंबडीताईंना प्रश्न पडला, आता काय करायचं? दोन पिल्ले खड्ड्यात पडल्या, दोन घारताई नेली. सुगरण कोंबडीताई रडायला लागली, देवा आता मी काय करू, तूच वाचव माझ्या पिल्ल्यांना, अशी कोंबडीताई म्हणायला लागली. असं म्हटल्यावर एक सोनेरी रंगाची चिमणीताई आली आणि म्हणाली, सुगरण कोंबडीताई तू घाबरू नकोस, थांब मी तुला वाचवते, तुझ्या पिल्ल्यांनाही वाचवते. असे म्हणून त्या सोनेरी चिमुताईनं काय केलं, तिचं नाव होतं सोनू. आणि सोनू चिमणीताईने काय केलं, एक झाडाची फांदी घेतली आणि त्याला एक काटक्यांची परडी लावली आणि ती परडी त्या झाडांच्या फांद्यांना बांधली आणि ती फांदी आपल्या चोचीत घेतली आणि त्या खड्ड्यात सोडली. आणि सुगरण कोंबडीताईला म्हणाली, तू आणि तुझी बाळे या परडीत बसा. मग सुगरण कोंबडीताई तिची दोन पिल्ले त्या परडीत बसली. मग सोनू चिमुताईने त्यांना वर त्या झाडाच्या फांदीने खेचून घेतलं. मग सुगरण कोंबडीताई आपल्या पिल्ल्यांना घेऊन जमिनीवर आली. आता घारताईने पिल्लेने उचलून नेली होती. मग सोनू चिमणीताई उडत उडत घारताईचा पाठलाग करत गेली आणि तिला चोच मारून जायबंद केलं. जायबंद केल्यावर तिच्या तोंडातून पिल्ले सुटली आणि ती जमिनीवर पडली आणि घारताई जखमी होऊन घारताई पण जमिनीवर पडली. मग सोनू चिमणीताईने ती कोंबडीची दोन्ही पिल्ले सुगरण कोंबडीला आणून दिली. मग सुगरण कोंबडीताई म्हणाल्या, अगं सोनू चिमणीताई, तुझे उपकार किती झाले ग माझ्यावर. तेव्हा सोनू चिमणीताई काय म्हणाली, अगं सुगरण कोंबडीताई, उपकार नाही, मी माझं कर्तव्य केलं, माझं कामच आहे एखाद्या उपकार करणं, एखाद्याला मदत करणं हे माझं कर्तव्य आहे. पण तुला इतकी शक्ती कशी मिळाली? सुगरण कोंबडीताई म्हणाली. मग सोनू चिमणीताई काय म्हणाली, अगं सांगते ऐक, कसं झालं माहिती आहे का सुगरणताई, मी एका जंगलात राहत होते आणि त्या जंगलाच्या बाहेरच्या बाजूला एक झाड होतं आणि त्या झाडासमोर एका देवीचं मंदिर होतं. आणि मी त्या झाडावर बसले की रोज त्या देवीला नमस्कार करायची, देवीच्या देवळात जाऊन वाकून नमस्कार करायची. तर एकदा काय झालं, माझा नित्याचा क्रम होता देवीला नमस्कार करायचा. तर एकदा काय झालं, जंगलात भरपूर वारा सुटला आणि पाऊस सुरू झाला. पाऊस इतका झालं, सगळं जंगल जलमय झालं आणि देवीचं देवळ पण पाण्यानं बुडलं.
मग हळूहळू पाऊस ओसरू लागला. देवीच्या देवळातलं पण पाणी शिस्तीत शिस्तीत ओसरू लागलं, पण मला देवीची मूर्ती दिसेना. मग मी काय केलं, माझं पाणी मी माझ्या चोचीनं चोचीनं देवीच्या मंदिरातलं पाणी एका नदीत नेऊन सोडलं मी. म्हणजे रोज चोचीत पाणी घ्यायची, नदीत जाऊन चोचीतलं पाणी वतून यायची. असे करून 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 बरेच पाणी मी देवीच्या मंदिरातलं कमी केलं. त्यामुळे देवीची मूर्ती मला दिसू लागली. <clears throat> माझं हे काम बघून देवी खुश झाली आणि तुला काय सांगायचं, देवी माझ्यावर प्रसन्न झाली आणि मला म्हणाली, अगं सोनू, तू खूप मनाने चांगली आणि प्रामाणिक आहेस. तू दुसऱ्याविषयी तुला जिव्हाळा आहे, दुसऱ्यावर तू माया करतेस. माझी मूर्ती दिसावी म्हणून तू चोचीनं पाणी नेऊन मंदिरातलं नदीत ओतून आलीस. खरंच मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आजपासून तुझं शरीर हे सोनेरी होईल आणि तुला दिव्य शक्ती देते. त्या शक्तीने तू इतरांना मदत कर, कुठला प्राणी संकटात असला त्यांना मदत कर, असं सांगून देवी अंतर्धान पावली. त्यामुळे मी हे काम करू शकले. घारताईला जखमी करून तुझी पिल्ले आणली, तुला खड्ड्यातून वर काढले. आणि एवढंच नाही तर एकदा मी जंगलात झाडावर बसले होते, तेव्हा का नाही एक भोलेनाथ हत्तीचं पिल्लू, म्हणजे भोलो हत्तींचं पिल्लू जंगलातनं निघालं होतं आणि त्याच्या मागे दोन शेरणी लागल्या होत्या आणि त्या पिल्लू भयानं पळत होतं. आता हे पिल्लू काय वाचणार नाही असं म्हणून माझ्या दिव्य शक्तीने त्या पिल्ल्याभोवती मी वलय निर्माण केलं. त्यामुळे त्या शेरण्या हत्तीच्या पिल्ल्याला ये जा करू लागल्या नाही. त्यांनी धडक दिली पण पिल्ल्याला लागलं नाही. शेवटी त्या शेरण्या जखमी होऊन पडल्या. मग हत्तीचं पिल्ल्याची सुटका झाली आणि त्याने माझे आभार मानले आणि ते भोले हत्तीचं पिल्लू निघून गेलं, त्यालाही वाचवलं. अगं माझं कामच आहे सुगरण कोंबडीताई वाचवणे, का तर देवाने देवीने मला जी शक्ती दिली आहे त्याचा मी चांगला उपयोग केला पाहिजे, एखाद्याला मदत केली पाहिजे, तरच त्या शक्तीचा उपयोग होतो. आणि परोपकार करणे मला मनापासून आवडते, त्यामुळे देवीने मला हे वरदान दिले. आणखी जरी संकट कुणावर आलं तरी मी जाणार, त्यांना मदत करणार आणि मला मिळालेल्या शक्तीचा इतरांना उपयोग करणार. म्हणजे कसं आहे माहीत आहे का, आपल्याजवळ जे गुण आहेत ते दुसऱ्याला नेहमी द्यावं, मुक्त हस्तानं द्यावं. आपल्याजवळ ज्ञान असलं तर ते दुसऱ्याला द्यावं, म्हणजे आपल्या ज्ञानात भर पडते, वाढ होते. म्हणून नेहमी दुसऱ्याला तत्परतेनं मदत करावी. आपल्याजवळ जे आहे ते दुसऱ्याला नेहमी देत जा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.